जसं अन्नधान्याची आवश्यकता आहे ते तर आम्हाला द्याच द्या, पण कपड्यांचीही आवश्यकता आहे आम्हाला. मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही मला आम्हाला अन्नदान आणि वस्त्रदान करा, जेणेकरून आश्रममधील आजी आजोबांसाठी.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.